यांच्याकडे अ, आरोपी इसम हे पुडी मागण्यासाठी आले होते. त्या पुडी देण्याच्या वादाच्या अ, कारणावरून यांच्यामध्ये भांडणं झाली होती आणि आरोपितांनी जे हनुमंत शिवाजी फावडे आहेत यांच्या डोक्यावर चाकूनी मारहाण केली होती.
घटनेबद्दल तर मी असं बोलू शकतो, ही घटना चुकीची घडलेली आहे आणि अशा घटना मार्केटमध्ये घडू नयेत. उद्या त्या व्यापाऱ्यावर वेळ आली, परवा आमच्यावर येऊ नये.
मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आहोत. अ, काही वेळापूर्वी या शहरामध्ये व्यावसायिक आणि या ठिकाणी असणारा ग्राहक याच्यामध्ये काही कारणावर या ठिकाणी वाद झाल्याचं समजतंय. यामध्ये जो काही व्यावसायिक आहे तो यामध्ये गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याच्यावर अ, शस्त्राने हल्ला झाल्याची घटना या ठिकाणी उघडकीस आली. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल आहे. आताच काही वेळापूर्वी डीवायएसपी साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली आहे आणि याच ठिकाणी असणारे अ, श्री भांगे आपल्यासोबत आहे, जे की बाजूला त्यांचं मेडिकल आहे. काय घटना घडली त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय प्रकार होता आणि या घटनेबद्दल काय सांगाल?
घटनेबद्दल तर मी असं बोलू शकतो, ही घटना चुकीची घडलेली आहे आणि अशा घटना मार्केटमध्ये घडू नयेत. उद्या त्या व्यापाऱ्यावर वेळ आली, परवा आमच्यावर येऊ नये अशी, कारण की हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. इथे पाहू शकता आपण सी सी टी व्ही फुटेजची कमतरता आहे. चौकामध्ये C C T V footage नाही. उद्या कुठलीही घटना घडली तर प्रशासनाकडून असं बोललं जातं की आम्हाला तुमचे C C T V footage दाखवा, इथं घटना घडली, बसस्टॉपवर घटना घडू या चौकामध्ये घडू. तर मला असं म्हणणं आहे की प्रशासनाने प्रत्येक चौका चौकामध्ये सी सी टी व्ही लावे लावावे तो अशा घटना घडू नये याची दक्षता घ्यावी.
या घटनेमागचं काय कारण आहे, काय वाटतं आपल्याला?
या घटनेचं कारण आता सध्या सांगू शकत नाहीत, कारण की पोलीस प्रशासनाचा हा भाग आहे. त्यांनी तपास केल्यानंतरच समजेल की यामध्ये कोण कोण दोषी आहे ते. फक्त एवढं म्हणणं आहे की व्यापारी वर्गामध्ये अशा घटना घडू नयेत, त्यासाठी चौका चौकामध्ये C C T V footage असावं आणि त्याचं कंट्रोल पोलीस स्टेशन व नगरपालिकेकडे असावं.
किल्ले धारूर अ, या ठिकाणी जर पाहिलं तर सीसीटीव्ही कॅमेरे चालू आहेत की बंद आहेत अ, याची काही अ, कल्पना अद्यापही नाही. कारण अ, या ठिकाणी कॅमेरे दिसतात मात्र ते बंद आहेत का चालू आहेत. या ठिकाणी ग्राहक म्हणजे नागरिकांकडून सांगितलं जातं की हे अ, सर्व कॅमेरे बंद आहेत, ते चालू करावेत आणि जे काही अ, गैरप्रकार या शहरामध्ये घडतो याबाबत संबंधित पोलीस प्रशासनाने याची सर्व पाहणी या कॅमेऱ्यामध्ये करावी अशी मागणी या ठिकाणी अ, या, या ठिकाणच्या नागरिकातून व्यवसायाकडून केली जात आहे.
दरम्यान या ठिकाणी गंभीर अशी घटना घडलेली आहे. या ठिकाणी एका युवकावर युवा सेनेचे तालुका अध्यक्ष यांच्या भावावरती गंभीरपणे हल्ला झालेला आहे. काय प्रतिक्रिया आहे, काय झाले, कुठपर्यंत तपास आलेला आहे? आता फॉरेन्सिक टीम देखील या ठिकाणी येऊन गेलेली आहे.
अ, रोहित पान सेंटर या ठिकाणी जखमी जे आहेत अ, जखमींचं नाव आहे हनुमंत शिवाजी फावडे. हे यांच्याकडे अ, आरोपी इसम हे पुडी मागण्यासाठी आले होते. त्या पुडी देण्याच्या वादाच्या अ, कारणावरून यांच्यामध्ये भांडणं झाली होती आणि आरोपितांनी जे हनुमंत शिवाजी फावडे आहेत यांच्या डोक्यावर चाकूनी मारहाण केली होती. त्यांना तत्काळ ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं आहे. तिथून त्यांना refer Ambejogai S R T hospital येथे केलेले आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. आरोपितांचा शोध चालू आहे. एकाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
किती आरोप आहेत सर यामध्ये?
अ, फिर्यादीकडून फिर्याद गेल्यानंतर त्याच्यात कन्फर्मेशन होईल किती आरोपी होते. त्यापैकी जे संशयित आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
या ठिकाणी फॉरेन्सिक टीम येऊन गेली सर या ठिकाणी.
फॉरेन्सिक पथकाने या ठिकाणी रक्ताचे डाग आणि जे काही घटनास्थळावर पुरावे ज- मिळालेले आहेत ते जमा जमा केलेले आहेत आणि त्याचा अ, गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही समावेश सुद्धा केलेला आहे.
या ठिकाणी सर आचारसंहिता लागू झालेली आहे आणि अशा प्रकारे दिवसा ढवळ्या या ठिकाणी गंभीर असं या ठिकाणी स्वरूप घडलेलं आहे, घटना घडलेली आहे. काय सांगाल सर?
अ, आचारसंहिता कालावधीमध्ये जे अ, निवडणूक अनुषंगाने जे गुन्हे दाखल होतील त्यावर आम्ही सक्त अशी कारवाई करत आहोत. आजच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा गंभीर अशा अ, दखल घेऊन आम्ही अ, गंभीर गुन्हा दाखल करून गंभीर अशी अ, आरोपितांवर कठोर अशी कारवाई करत आहोत.
धन्यवाद.
सर, त्या आरोपींचे नाव काही कळालेत का आपल्याला?
अ, आरोपींची नावे आपल्याला कळवण्यात येतील.
पुढील कारवाई काय असेल?
अ, गुन्हा दाखल करून आरोपितांना अटक करून कठोर असं शासन आम्ही करत आहोत.
धन्यवाद. जे एम न्यूज चॅनल व एस पी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.